नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे रविवार. इथे चालली आहे सकाळच्या जेवणाची तयारी. रविवारचे घरी नॉनव्हेज असते. सकाळी मी चपात्या बनवते दररोज, पण आज भाकऱ्या बनवल्या. त्यासोबतच ब्रेकफास्टसाठी पोहे बनवायची सुद्धा तयारी माझी चाललेली होती. पिल्लू आणि पिल्लूचे बाबा नॉनव्हेज आणण्यासाठी गेलेले आहेत. तर पोहे बनवत बनवत मी नॉनव्हेज बनवण्यासाठी मसालासुद्धा इथे तयार केला. पिल्लूच्या बाबांनी येताना बटाटवडासुद्धा आणला होता, त्यामुळे आजचा नाश्ता पोहे आणि त्यासोबत वडा असा झाला. तर नाश्ता झाल्यानंतर मी इथे जेवण बनवले. तर आज नॉनव्हेजमध्ये असतं तांबडा रस्सा, त्याच्यानंतर पांढरा रस्सा, भात. तर आज मी प्लेन राईस बनवलेला होता, त्याच्यानंतर मटण आणि हा आहे तांबडा रस्सा आणि भाकऱ्या. त्याच्यानंतर केलेलं आहे सर्व ओटा क्लीन आणि सर्व भांडी मी घासलेले आहेत आणि इथं वाजलेले आहेत 10:15. तर लवकर उठल्यानंतर सगळीच कामं लवकर आवरतात. तर अजून बाकीची कामं होती, झाडू मारणे, फरशा वगैरे क्लीन करणे, हे सर्व कामे नंतर सावकाश मी केली. ह्या काही जुन्या क्लिप्स आहेत. तर भावाच्या लग्नाच्या वेळी मी काही साड्यांची खरेदी केलेली होती. तर या सर्व साड्या आणि त्याचे ब्लाऊज शिवायचे द्यायचे होते, तर हा त्याचा व्हिडिओ आहे. तर लग्नामध्ये नेसण्यासाठी मी दोन साड्या सिलेक्ट केल्या होत्या. तर त्यातील ही एक आहे ज्याला पूर्ण स्टोन वर्क आहे बॉर्डरला आणि पदरसाठी. तर ही खूप हेवी होती आणि खूप छान होती. तर ही आहे चंद्रकोर साडी. तर चंद्रकोर त्यावेळी ट्रेंड चालला होता खूप साऱ्या चंद्रकोर साड्यांचा. तर कॉटनमध्ये होती, आणखी मस्त असा कलर होता, त्यामुळे मी ही एक चंद्रकोर साडी घेतली होती. त्याच्यानंतर ही आहे एक सिल्कमध्ये. तर ही मी लग्नामध्ये नेसण्यासाठी घेतली होती आणि हीच मी फायनली लग्नामध्ये नेसली होती. आणि हा आहे या साडीमधला ब्लाऊज पीस. तर हातावरती वर्क काही जास्त नव्हतं, तर याला या मधल्या स्पेसमध्ये मी लेस लावून घेतलेली आहे स्टोनची.
तर इतके सारे ब्लाऊज शिवून घ्यायचे होते, तर शिवून घेतल्यानंतरचे जे रेडी झालेले ब्लाऊज आहेत त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत एखाद दिवशी नक्की शेअर करेन. तर सर्व साड्या पिकोफॉल करण्यासाठी आणि ब्लाऊज शिवण्यासाठी असं मी पूर्ण बॅग रेडी केलेली आहे. आणि ही आहे एक अंबर पॉलिस्टर साडी जी मम्मीच्या मावशीला द्यायची होती, त्यामुळे ही एक नवीन घेतलेली होती. तर पूर्ण सगळे बॅग वगैरे घेऊन ब्लाऊज शिवायला देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत आज संध्याकाळी. तर हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ क्लिप. तर इथं ज्या कुंड्या आणलेल्या होत्या तर त्याला छोटे छोटे होल पाडायचे होते, तर तिथं पिल्लू होता आणि मी हे दोघांनी मिळून दुपारच्या वेळी काम केलेलं आहे. त्यानंतर आम्ही राहिलेले सर्व प्लांट्स जे होते ते कुंड्यामध्ये लावलेले आहेत. तर घरी एक रताळं होतं ज्याला आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. एक 8 ते 10 दिवस झाल्यानंतर त्याला छोटे छोटी नवीन पाने फुटू लागली होती, त्यामुळे हे काढून आता आम्ही माती असलेल्या कुंडीमध्ये त्याला ट्रान्सफर करत आहोत. तर इथं माझ्याकडे एक मस्त असा ऑर्गनायझर आहे जो राऊंड शेपमध्ये आहे आणि याच्या आतमध्ये ना 4 कंपार्टमेंट आहेत. तर याच्यामध्ये आपण ज्वेलरी ठेवू शकतो किंवा किचनमध्ये सुद्धा आपण याला स्टोरेज बॉक्स म्हणून वापरू शकतो. तर माझ्याकडे सध्या काही स्टोन आहेत, मिरर वर्कसाठी मी आणलेले काही मिरर स्टोन आहेत, तर ते याच्यामध्ये मी सेपरेट करून ठेवणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत take care friends, bye bye.